नमस्कार मित्रांनो आणि जय महाराष्ट्र. आपण आलतो मरीन लाईन आणि हा आपला मित्र बघा, गौरव शेठ. दोघं जण आम्ही आलो आपल्या मरीनला. आता मरीनला मस्तपैकी फिरायचं, धमाल फुल मस्ती करायची, मग निघायचं. लय दिवस झालं मरीनला जाईन जाईन, पण गाडीच्या नादात काय इकडं तिकडं फिरायच भेटेना. आज म्हटलं उद्या गाडी खाली करायची, म्हटलं आज तर गेलंच पाहिजे. मग हे बघा मुंबईचं ट्रॉफिक लय बेकार, नुसता धुमाकूळ. ट्रॉफिक म्हणजे धुमाकूळ. चला भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. आता मरीन लाईनलाच आलंच, 2च मिनिटात पोहोचणार आहे, पण तिथली पुढे गोष्ट पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया. आपण आलो आता मरीनला. हे बघा नजारा कसा आहे मग, नुसता राडा आणि धुमाकूळ. बघा मुंबई का समंदर. हो, मुंबई बघायची तर संध्याकाळीच, त्याच्याशिवाय मजाच नाही. हा बघा मोठमोठ्या बिल्डिंग नुसत्या. कसं आहे, याला बनायची मुंबई. आणि ही आपली राणी, ही आपली राणी उभी आहे. बघा मुंबईचा नजारा, लांब लांब पर्यंत नुसता नजारा बघा कसा आहे, कडक. इथली लाईफस्टाईल कसं वाटतंय मग मित्रांनो, मुंबईचा नजारा बघून आली का मजा? का मित्रांनो, आज गौरव मी आलो मस्त पैकी. बघा कसा आहे मग नजारा. बघा लाईफस्टाईल मुंबईची, मरीन ड्राईव्ह फुल ओपन.
कसं आहे, वाटतंय का बरं? चला, भेटू मग नंतर नेक्स्ट टाइम.